ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आँखों पे चष्मा, हाये. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आँखों पे चष्मा, हाये. एक झलक दिखलाए कभी, गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर ओ आए. ठाणे की रिक्षा. हे गाणं कुणाल कामरानं त्याच्या कॉमेडी शोमध्ये म्हटलं आणि एका नव्या वादाला तोंड फुटलं. हा शो काल रात्री यूट्यूबवर रिलीज झाल्यानंतर हे गाणं ज्या स्टुडिओमध्ये शूट झालं तो स्टुडिओ शिंदे सेनेच्या शिवसैनिकांनी काल फोडला. त्यामुळं आता कुणाल कामरानं असं व्यंगात्मक टीका करणं हे कितपत योग्य आहे? या गाण्यात काही आक्षेपार्ह मजकूर आहे का? त्यासोबतच हा संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा अपमान आहे का, की हे कुणाल कामराचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे? याशिवाय शिंदेच्या शिवसैनिकांनी जी तोडफोड केली ती कितपत योग्य आहे? या सगळ्या मुद्द्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कुणाल कामरानं हे व्यंगात्मक गाणं म्हणून संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा अपमान केला आहे की त्यानं या व्यंगातून सत्य मांडलंय, या दोन्हीपैकी त्यानं नेमकं काय केलंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. kunal kamra भारतातल्या प्रसिद्ध कॉमेडियनपैकी एक. तो जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच तो वादग्रस्त सुद्धा आहे, कारण तो फक्त कॉमेडियन नाही आहे तर पॉलिटिकल कॉमेडियन आहे. त्यामुळं देशातल्या राजकीय परिस्थितीबद्दल तो कॉमेडीच्या माध्यमातून व्यंगात्मक टीका करत असतो. अशी टीका खिलाडू वृत्तीने घेण्याची आणि ती पचवण्याची आपल्या राजकारण्यांना आता सवय राहिलेली नाही आहे. त्यामुळं त्याच्या बोलण्यानं नवनवीन वाद होत असतात. कुणालनं महिन्याभरापूर्वीच नया भारत नावाचा एक शो मुंबईत शूट केला आणि 23 तारखेला रात्री त्यानं तो शो यूट्यूबवर अपलोड केला. नेहमीप्रमाणेच अवघ्या काही तासात या शोला लाखो व्ह्यूज मिळाले. पण शिवसेनेतल्या बंडाबद्दल त्यानं जे व्यंगात्मक गाणं बनवलं ते शिंदेच्या कार्यकर्त्यांना काही आवडलं नाही. खरं तर या गाण्यात आक्षेपार्ह असं काहीच नव्हतं. एव्हाना कुणाल कामरानं त्या संपूर्ण गाण्यात एकनाथ शिंदेंचं नावसुद्धा घेतलं नाही. मग या गाण्यातलं शिंदेच्या कार्यकर्त्यांना काय झोंबलं? तर यातल्या तीन गोष्टी त्यांना झोंबल्या. पहिली गोष्ट म्हणजे गद्दार म्हणणं, दुसरी गोष्ट म्हणजे बाप चोरी केला असं म्हणणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुवाहाटीला जाऊन लपले असं म्हणणं. पण शिंदे गुवाहाटीला गेले तेव्हा उभा महाराष्ट्र त्यांना गद्दारच म्हणत होता आणि आजही महाराष्ट्रातले बहुतेक जण तो विषय निघाला तर त्यांना गद्दारच म्हणतात. आता गद्दारी केल्यानंतर लोक गद्दार म्हणणार नाही तर दुसरं काय म्हणणार हा प्रश्नच आहे.
यासोबतच ते गुवाहाटीला जाऊन लपले, यात खोटं काय? ती तर एक फॅक्ट आहे. आणि शिंदेंनी uddhav thackerayंचा बाप चोरण्याचा प्रयत्न केला हे uddhav thackeray प्रत्येक सभेत म्हणत आलेत आणि आजसुद्धा ते तेच म्हणतायत. त्यामुळं त्यात आक्षेपार्ह असं काय आहे? त्यामुळं शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी कुणाल कामराच्या शोचं जिथं एक महिन्यापूर्वी शूट झालं तिथे जाऊन थैथयाट करण्याची काहीच गरज नव्हती. या गाण्याला जर शिंदेंच्या शिवसेनेनं खिलारू वृत्तीनं घेतलं असतं तर त्याची फार चर्चासुद्धा झाली नसती. पण त्यांनी हा राडा घातल्यामुळं ज्या लोकांपर्यंत हे गाणं पोहोचणार नव्हतं, ज्या लोकांनी हे गाणं कधी बघितलंसुद्धा नसतं, ते लोकसुद्धा हे गाणं सर्च करून बघतायत. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेच्या काही आमदारांनी लगेच पोलीस स्टेशन गाठलं आणि कुणाल कामराच्या विरोधात तक्रार दिली. पण कुणाल कामरानं या गाण्यातच काय तर त्या संपूर्ण शोमध्ये एकदासुद्धा शिंदेंचं नाव घेतलेलं नाही आहे. त्यामुळं तो या सगळ्या गोष्टी शिंदेंबद्दल बोलतोय हे कोर्टात सिद्ध करणं केवळ अशक्य आहे. आणि गमतीचा मुद्दा बघा, शिंदेंचं नाव न घेतासुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिंदे यांची बदनामी झाली असं म्हणून थयथयाट केलाय. त्यातून त्यांनी एक प्रकारे हे मान्य केलंय की शिंदे हे गद्दार आहेत, ते गुवाहाटीला पळून गेलेत. आपल्या या वागण्यामुळं आपण काय सिद्ध करतोय याचं भानसुद्धा या लोकांना राहिलं नाही, एवढे ते बेभान झाले. बरं, सामान्य कार्यकर्ते बेभान झाले, त्यांनी काहीतरी मूर्खपणा केला हे आपण समजू शकतो. पण शिवसेनेचे खासदार naresh mhaskeenनी सुद्धा कुणाल कामराला इशारा देताना असंच एक मूर्खपणाचं वक्तव्य केलंय. काय म्हणतायत naresh mhaske ते तुम्हीच बघा.
kunal kamra भाडोत्री कॉमेडियन. kunal kamra, सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. sanjay raut, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं eknath shinde साहेबांना टीका करायला लावताय.
kunal kamra, तू सापाच्या शेपटीवर पाय देऊ नको, फणा काढला तर तुला भारी पडेल. म्हणजे ते एक प्रकारे eknath shindeंनाच साप म्हणतायत. आपण काय बोलतोय, त्याचा अर्थ काय होतो याचं भान या खासदार महोदयांना राहिलेलं नाही आहे. कुणाल कामराला इशारा देता देता ते स्वतःच्याच नेत्यांना साप म्हणतायत. हा मजेचा विषय सोडा आणि यातलं गांभीर्य थोडं समजून घ्या. जर एखादा खासदार जाहीरपणे एखाद्या कॉमेडियनला तुला भारतात फिरू देणार नाही, तुला भारत सोडून जावं लागेल अशा धमक्या जेव्हा देतो तेव्हा कायद्याचं राज्य राहिलंय का हा प्रश्न पडतो. आणि हे सगळं करण्यामागचं कारण काय, तर त्यानं एक जोक केला म्हणून. हे किती गंभीर आहे, तर ज्यांच्यावर कायदे बनवण्याची, त्या कायद्यांची नीट अंमलबजावणी होते का नाही हे बघण्याची जबाबदारी आहे, ते लोक स्वतःच कायदा हातात घेण्याची भाषा करतायत, त्यांचे कार्यकर्ते तोडफोड करतायत. मग कायद्याचं रक्षण करायचं कोणी?
हा प्रश्नच आहे. 2 मिनिटांसाठी असं समजा की kunal kamra काही चुकीचं बोललाय. खरं तर तो काहीही चुकीचं बोललेला नाही आहे किंवा काही असंवैधानिकसुद्धा बोललेला नाही आहे. तरीही आपण 2 मिनिटांसाठी असं गृहीत धरू की तो असंवैधानिक बोललाय, तर त्याला शिक्षा देण्याची जबाबदारी ही न्यायव्यवस्थेची आहे. तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा, पण तुम्ही ते न करता तुम्ही त्याच्या स्टुडिओची तोडफोड करताय. यातून तुम्हाला सत्तेचा किती माज आलाय हे दिसतं. आमची सत्ता आली म्हणजे आम्ही मालक झालो असं शिंदेंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटायला लागलंय आणि हे अतिशय गंभीर आहे. कारण कुणाल कामरासारख्या व्यक्तीनं टीका केली आणि यांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली याची बातमी तरी झाली, पण एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर अशी टीका केली तर शिंदेंचे मस्तवाल कार्यकर्ते त्यांना चिरडून टाकतील आणि त्याची कुठं नोंदसुद्धा होणार नाही. म्हणजे सर्वसामान्य माणसांनी यांच्या विरोधात बोलायचंच नाही का? आणि असं असेल तर मग कसलं राहिलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य? आपण हुकुमशाहीतच राहतोय. म्हणजे दर 5 वर्षांनी आपण ज्यांना आपले प्रतिनिधी म्हणून निवडतो, जे आपल्या वतीनं कारभार बघतील असा आपल्याला अभिप्रेत असतं, त्यांच्या विरोधात आपण काही बोललं तर त्यांचे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांच्या वेशात असलेले पाळलेले गुंड आपल्यालाच मारतायत. म्हणजे हे असं झालं की आपण गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर ठेवला आणि त्यांनी गाडी नीट चालवली नाही म्हणून आपण त्याला काही बोलायला गेलो तर तो आपल्यालाच मारायला लागला. जर ड्रायव्हरच आपल्याला मारायला उठला असेल तर आपण ड्रायव्हरला ठणकावून सांगितलं पाहिजे की मी गाडीचा मालक आहे, तू गाडीचा मालक नाही आहेस, तू फक्त ड्रायव्हर आहेस. आणि आता हेच काम सर्वसामान्य जनतेनं करण्याची वेळ आली आहे. हे मस्तवाल ड्रायव्हर नोकरीवरून काढून टाकण्याची वेळ आली आहे. जनतेनं या विरोधात आवाज उठवल्याशिवाय कार्यकर्त्यांच्या वेशातले भाडोत्री गुंड आणि त्यांना पाळणारे राजकारणी मालक हे ठिकाणावर येणार नाहीत. आता आपण बोललो नाही तर गाडीचे ड्रायव्हरच गाडीचे मालक होतील हे लक्षात घ्या आणि याचा विचार करा. याचा विचार तुम्ही कराल अशी आशा मी बाळगतो. पण थांबण्याआधी कुणाल कामरानं हे व्यंगात्मक गाणं म्हणून संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीचा अपमान केला की व्यंगातून सत्य मांडलंय, या दोन्हीपैकी त्यानं नेमकं काय केलंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.